नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही abhyas katta या ॲप डाउनलोड करू शकतात, विविध एक्झामची तयारी करू शकतात. IGRची परीक्षा आजपासून सुरू होते. सर्वांना खूप खूप शुभेच्छा पेपरसाठी. आणि मला आत्ताच एका विद्यार्थी मित्राचा कॉल आला की सर, मी माझा 7:30ला रिपोर्टिंग टाईम होता आणि आता ते 8 वाजता त्या विद्यार्थ्यांनी मला फोन केला की मला काहीतरी तांत्रिक अडचण झाली, मी पोहोचू शकत नाही, मला अजून अर्धा तास लागेल, म्हणजे 1 तास लेट मी पोहोचल्यावर मला घेईल का, काही कॉन्टॅक्ट नंबर आहे का, मी त्यांना रिक्वेस्ट करू शकतो का? म्हटलं काही चान्सेस नाही. त्याच्यामुळे मित्रांनो परीक्षेच्या याच्यावर सेंटरवर वेळेवर पोहोचा. 7:30चा टायमिंग आहे, आपण 6:30लाच त्या ठिकाणी जाऊन बसा, काही फरक पडत नाही 1 तास आधी गेले नाही. परंतु काही प्रॉब्लेम आले, रिक्षाचा प्रॉब्लेम आला, गाडीचा प्रॉब्लेम आला, नंतर तुम्हाला 5 मिनिट जरी लेट झालं, तुम्ही रडलात जरी, तरी तुमची त्या ठिकाणी दया केली जाणार नाही, हे लक्षात घ्या. चला सुरुवात करूया. लक्षद्वीप या संघराज्य प्रदेशाची राजधानी कोणती? 40 प्रश्न बघणार आहोत आपण GKचे. ओके, एक मिक्स प्रश्न आहेत, सगळ्या विषयांचे एकत्रित केले आहेत, निश्चितपणे फायदा होईल तुम्हाला. कवरती, पोर्ट ब्लेअर, इम्फाळ, सिल्वासा. लक्षद्वीप हा एक केंद्रशासित प्रदेश आहे, युनियन टेरिटरी UT असंही त्याला म्हटलं जातं. आता आपल्याला पोर्ट ब्लेअर माहीत असते कशाची राजधानी आहे. अंदमान आणि निकोबार बेटं जी आहेत त्यांची राजधानी पोर्ट ब्लेअर आहे. इम्फाळ ही एका ईशान्येकडच्या स्टेटची राजधानी आहे, कोणत्या स्टेटची मला सांगायचं आहे. आणि कवरती जी लक्षद्वीपची राजधानी आहे माहीत असावी. पुढे जगन्नाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? बघा, जगन्नाथ मंदिर मध्य प्रदेश, कर्नाटक, ओरिसा, उत्तराखंड. जगन्नाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? जगन्नाथपुरी असंही त्या ठिकाणी आपण म्हणतो. ओके, आणि ते ओडिशा नावाचं राज्य आहे, त्या ठिकाणी ते आहेत. जागतिक साखरेचं कोठार म्हणून कोणत्या देशाला ओळखलं जातं? थोडे वन लाईनर स्वरूपाचे, म्हणजे थोडे मध्यम स्वरूपाचे हे प्रश्न आहेत. वर्ग 4चा तुमचा पेपर आहे, त्या अनुषंगाने मी या ठिकाणी प्रश्न बनवतोय. याच्या आधी खूप साऱ्या टेस्ट आपले झाले. ही 47 नंबरची टेस्ट आहे, म्हणजे याच्या आधीच्या 46 टेस्ट तुम्ही सोडवलेल्या असल्या पाहिजेत. 46 टेस्टमध्ये असेच एक जवळपास 30, 25, 30, 25, 30 प्रश्न आहेत, म्हणजे खूप सारे प्रश्न, जवळपास 1200 ते 1500 प्रश्नांचा सराव या ठिकाणी ऑलरेडी मी तुमचा करून घेतलेला आहे. तुम्हाला त्यातल्या त्या PDF सगळ्या मी ॲपवर तुमच्या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये आणि टेस्ट पेपर्समध्ये दिलेले आहे. आता जागतिक साखरेचं कोठार आम्ही कशाला म्हणतोय? भारताला, क्युबाला, ब्राझीलला, थायलंडला. ब्राझील जागतिक साखरेचं कोठार आहे. हे पर्यटन स्थळ आहे जे सागरी पुळण स्थळ या वर्गवारीमध्ये मोडत नाही. बघा, सागरी पुळणं आपल्याला माहीत असली पाहिजे. गणपतीपुळे, आंबोली, मालवण, किहिम. बघा सागरी पुळ. आता गणपतीपुळे हे तर प्रसिद्ध असं पुळण आहे.
मालवण, यस, हे सुद्धा पुळण आहे आणि किहीम सुद्धा पुळण आहे. आता पुळण म्हणजे काय, थोडक्यात ते बीच ज्याला म्हणतोय ना आम्ही, त्या ठिकाणीच पुळणं असू शकतात. आता आंबोली एक जास्त पावसाचं ठिकाण आहे, इथे धबधबा आहे, ते एकदम किनाऱ्याला लागून नाही. पुळण हे सागरी किनाऱ्याला लागून असतं, हे लक्षात ठेवा. डकवर्थ लुईस नियम कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हा नियम अनेक वेळा चर्चेला येत असतो. तुम्ही बऱ्याचपैकी आपल्या भारतामध्ये आपण बघतोय की क्रिकेट संस्कृती आहे आणि त्यावेळेस मग तुम्ही त्याबद्दल ऐकलेलं असतं निश्चितपणे. डकवर्थ लुईस म्हणजे जेव्हा पाऊस वगैरे येतो ना, त्यावेळेस मग कोणते नियम लावायचे क्रिकेटचे त्या सामन्यामध्ये, ते याच्यामध्ये असतं. क्रिकेट, पोलो, बेसबॉल आणि हॉकी. क्रिकेट हे उत्तर तुमचं असलं पाहिजे. पुढे जातोय मी. भारतातील सर्वात खोल बंदर कोणतं? बघा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. चेन्नई, कोची, विशाखापट्टणम, मुंबई. भारतातलं सर्वात खोल बंदर तुम्हाला विचारलेलं आहे आणि उत्तर देता आलं पाहिजे. सर्वात खोल बंदर भारतामधलं विशाखापट्टणम हे आहे. आता हे कोणत्या राज्याची किनारपट्टीवर आहे? बरं, हे पूर्व किनाऱ्यावर आहे की पश्चिम किनाऱ्यावर आहे? सोपे सोपे प्रश्न आहे हे, काही याचे उत्तर मी द्यावेत उपप्रश्नांचे अजिबात अपेक्षित नाही मला. तुमचं तेवढं नॉलेज तुम्हाला असावं, तुम्ही पेपरला जाताय 2 दिवसात. ओपेक संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? Manila, Dubai, Vienna, Geneva. 7 नंबरचा प्रश्न आहे. ओपेक, बघा उत्तर देता आलं पाहिजे. मनिला, दुबई, व्हिएन्ना. आता ही ओपेक काय आहे? ओपेक ही एक पेट्रोलियम कंट्रीचा एक समूह आहे. पेट्रोल उत्पादन करणारे जे विविध देश आहेत ना, त्यांची एक ही संघटना आहे. हिचं मुख्यालय व्हिएन्ना या ठिकाणी आहे. व्हिएन्ना ही एका देशाची राजधानी आहे. कोणत्या देशाच्या? बघा, जगातले महत्त्वाचे देश आणि त्यांच्या राजधान्या तुम्ही वाचलेले असले पाहिजे, त्या पाठ असले पाहिजेत. आता हा प्रश्न मी का ॲड केलाय माहिती का? भारत पाकिस्तान युद्ध सदृश्य परिस्थिती झाली होती, युद्धही झालं थोडंसं लहानशा प्रमाणात. त्यावेळेस हा सिंधू पाणी वाटप करार जो आहे ना, तो चर्चेत आहे 2025 मध्ये. मग तो कधी झाला होता हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. 61, 63, 60, 62, किमान आधी वर्षे तर लक्षात ठेवा. बघा कधीचा आहे तो, 19 सप्टेंबर 1960चा हा सिंधू पाणी वाटप करार आहे. बघा इंटरेस्टिंग आहे, जे चर्चेत आहे थोडंसं करंटशी निगडीत म्हणून त्याला आपण बघूया. कोणत्या भारतीय पंतप्रधानांच्या काळात भारताने श्रीलंकेमध्ये शांती सेना पाठवली होती? थोडंसं आंतरराष्ट्रीय परराष्ट्र धोरणासंदर्भातले मुद्दे म्हणूया. Indira Gandhi, Rajiv Gandhi, PV Narasimha Rao, HD Deve Gowda. 9 नंबरचा प्रश्न आहे. राजीव गांधी यांनी या ठिकाणी शांती सेना पाठवलेली आहे. भारत पाकिस्तानमध्ये सिमला करार कधी झाला? बघा, भारत पाकिस्तान सिमला करार कधी होतोय? 1972, 70, 71.
10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कधी होतोय शिमला करार? 30 डिसेंबर 1972चा शिमला करार आहे. मला सोपं विचारलं जाईल, कोणत्या दोन देशांमध्ये झाला किंवा भारत पाकिस्तानमध्ये झालेल्या कराराचं नाव काय, आता इथे कोणते पंतप्रधान होते, असाही प्रश्न पुढचा येऊ शकतो. आता गंगा पाणी वाटप करार कोणत्या दोन देशांमध्ये आहे, हे फसवण्यासाठी हे महत्वाचं आहे. कारण पाणी वाटपावरून आपण बघितलं की आपण पाकिस्तानला प्रेशरमध्ये आणलं, भारत चीन, भारत पाकिस्तान, भारत बांगलादेश, भारत नेपाळ, गंगा पाणी वाटप करार. 11 नंबरचा प्रश्न आहे, भारत बांगलादेशमध्ये हा करार घडून येतोय. कोणती आंतरराष्ट्रीय संघटना आहे जी लष्करी करार स्वरूपाची आहे? संयुक्त राष्ट्र, नाटो, सार्क, युनो. बघा 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इंटरेस्टिंग आहे. कोणती आंतरराष्ट्रीय संघटना लष्करी करार स्वरूपाची आहे? नाटो नावाची जी संघटना आहे ती लष्करी करार या स्वरूपाची आहे. संयुक्त राष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? 24 October, 26 October, 25 October, 27 October. 13 नंबरचा प्रश्न आहे. आता संयुक्त राष्ट्र दिन म्हणजे युनो दिवस कधी साजरा केला जातोय? 24 ऑक्टोबर हा युनो दिन आम्ही साजरा करतोय. संयुक्त राष्ट्राची कोणती संस्था आहे जी महिला आणि बालकांच्या कल्याणासाठी काम करते? बघा, महिला आणि बालक, वुमेन अँड चाइल्ड यांच्या वेलफेअरसाठी काम करणारी संघटना जी संयुक्त राष्ट्राचीच एक शाखा आहे, संस्था आहे. हू कशासाठी आपल्याला माहिती आहे? युनिडो, युनिसेफ, युनेस्को. आता बघा याच्यातली हू सरळ आहे तुम्हाला हेल्थ ऑर्गनायझेशन आहे आरोग्य संदर्भात, युनेस्को सांस्कृतिक सामाजिक वगैरे वारसा जो म्हणतो आपण ते वारसा संदर्भातली आहे. युनिडो नाही, युनिसेफ. ओके, चाइल्ड जे आहे त्यांच्या संदर्भात याच्या इथलचा हा सी लक्षात ठेवायचा, चाइल्ड डेव्हलपमेंट त्यांची काळजी वगैरे त्या संदर्भात. गुंफा चित्रासाठीचं जग प्रसिद्ध ठिकाण जे भीमबेटका, हा प्रश्न अनेक वेळा MPSCने वगैरे विचारला आहे, सरळ सेवेने सुद्धा विचारलेला आहे. कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, अरुणाचल प्रदेश. बघा 15 नंबरचा प्रश्न, भीमबेटका गुहा म्हणतो आपण त्याला, गुहा असे म्हणतो. हा कंबाईनला खूप वेळा विचारला गेला प्रश्न आहे. और मध्य प्रदेशमध्ये या भीमबेटका गुहा तुम्हाला दिसतात. पुढे जातोय मी. श्रीहरिकोटा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणत्या राज्यात आहे? बघा श्रीहरिकोटा उपग्रह प्रक्षेपण केंद्र तमिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ, गुजरात. 16 नंबरचा प्रश्न आहे. श्रीहरिकोटा म्हटलं की तुम्हाला आंध्र प्रदेश माहीत असलं पाहिजे. फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी हा अनेक वेळा आलेला प्रश्न, चुकायलाच नको. आणि ज्यांचं चुकतोय, ज्यांनी याच्या आधी हा प्रश्न वाचला नाही ना, त्यांनी समजायचा आपला अभ्यास खूपच कमी आहे. कुठेही Kolkata, Ahmedabad, Kanpur, Mumbai. Physical research laboratory Ahmedabad या ठिकाणी आहे. भारतातील पहिलं ई कोर्ट.
आता बघा, AI असेल, इलेक्ट्रॉनिक कोर्ट्स वगैरे किंवा इतर कन्सेप्ट असेल, यावर प्रश्न येण्याचे चान्सेस वाढत जाणार आहे पुढे. मेघालय, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, बिहार. पहिलं ई कोर्ट बिहारमध्ये स्थापन होतं. आता बिहार आपण बघतोय की एक मागास राज्य म्हणून आपण त्याला ओळखायचो, पण तरीही काही नवीन बाबी तिथे करतायत. भारतातला पहिला सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी पार्क कुठे आहे? हैदराबाद, बेंगळुरू, अहमदाबाद, वाशी. बघा, भारतातला पहिला सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी पार्क हा वाशी या ठिकाणी आहे. न्यूक्लिअर फ्युअल कॉम्प्लेक्स भारतामध्ये कुठे आहे? Nuclear fuel complex Tarapur, Hyderabad, Kudankulam म्हणतोय आपण त्याला, कैगा म्हणतोय. 20 नंबरचा प्रश्न आहे आणि उत्तर नाही चुकणार तुमचं. कुठे? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. न्यूक्लिअर फ्युअल कॉम्प्लेक्स भारतामध्ये हैदराबाद या ठिकाणी आहे. हैदराबाद हे शहर आपण बघतोय विकसित होतंय बऱ्याच बाबतीमध्ये. जागतिक बँकेचं मुख्यालय बघा, IMF वेगळं आहे, वर्ल्ड बँक वेगळी आहे. दोघांचे मुख्यालय तुम्हाला माहीत असली पाहिजे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी वेगळी, जागतिक बँक वेगळी. आता जागतिक बँकेला एक वेगळं नाव सुद्धा त्या ठिकाणी आहे, हे आपल्याला माहीत असावं. New York, Washington DC, London, Geneva. जागतिक बँक म्हटलं की वॉशिंग्टन. अरुंधती रॉय यांच्या पुस्तकाला बुकर पुरस्कार भेटतोय. ते पुस्तक कोणतं होतं? गाजलेलं पुस्तक, चर्चेतलं पुस्तक, थोडंसं वादग्रस्त पुस्तक, सगळंच. God of Small Things, The Golden Globe, A Suitable Boy, Calcutta Chromosome. 22 नंबरचा प्रश्न आहे. अरुंधती रॉय म्हटलं की गॉड ऑफ स्मॉल थिंग्स, एक महत्वाच्या लेखिका भारतातल्या. गणितातील संशोधनासाठी दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार तुम्हाला विचारलाय. गणिताच्या संशोधनासाठीचा सर्वोच्च पुरस्कार. आबेल, नोबेल, गणित नोबेल, ग्रीन नोबेल. बघा, 23 नंबरचा प्रश्न आहे. गणिताच्या संशोधनासाठीचा सर्वोच्च पुरस्कार जो आहे तो आबेल हा पुरस्कार आहे. जपानची संसद कोणत्या नावाने ओळखली जाते? बघा बरं का, Duma, Shura, House of Land, Diet. जपानची संसद. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Duma, Shura, House of Land, Diet. जपानची संसद ही डायट या नावाने ओळखली जाते. पुढे कारगिल युद्धामध्ये महत्वाची भूमिका बजावलेले हॉवित्झर एक आहे. बघा, आता सध्या युद्धजन्य बाबी आपण बघितल्या, पहलगाम अटॅक बघितला, त्यामुळे कारगिल युद्ध सुद्धा चर्चेत आलं. आणि त्यावेळेस मग ते हॅवित्झर नावाचं काहीतरी वापरलं जातं. हॉवित्झर नावाचं काय होतं ते? रणगाडे होते, तोफा होत्या, क्षेपणास्त्र होतं, यापैकी नाही. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. हॉवित्झर तोफा होत्या, लक्षात ठेवा. पुढे जातोय. आर्ग्युमेंटिव्ह इंडियन या पुस्तकाचे लेखक कोण?
आर्ग्युमेंटिव्ह इंडियन कोणाचं आहे? अरुण शौरी, अमर्त्य सेन, VP Singh, Sudha Murthy, सगळे लेखक गाजलेले. आर्ग्युमेंटिव्ह इंडियन हे पुस्तक अमर्त्य सेन यांचं आहे. आता अमर्त्य सेन का प्रसिद्ध आहे तुम्हाला माहीत असावं. त्यांना नोबेल भेटला आहे का, कशासाठी भेटला आहे, कोणता हरितगृह वायू नाही असं म्हटलंय बघा. कार्बन डायऑक्साईड, क्लोरोफ्लुरोकार्बन, हायड्रोजन वरील एकही नाही. हरितगृह वायू कोणता नाही असं म्हटलंय. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. CO2 carbon dioxide तर आहेच, CFC chlorofluorocarbon सुद्धा यामध्ये आहे, आणखी मिथेन आहे CH4 आपण ज्याला म्हणतोय, हायड्रोजन मात्र यामध्ये नाही आहे. हरितगृह वायू. कोणत्या पर्वतरांगा जगातील एक प्रमुख जैव विविधतेचं संवेदनशील क्षेत्र आहे? बघा, जैव विविधतेचं संवेदनशील क्षेत्र म्हणून आम्ही कोणत्या पर्वतरांगांकडे बघतो? पश्चिम घाट, पूर्व घाट, हिमालय, अरवली. 28 नंबरचा प्रश्न आहे. आणि पश्चिम घाट या पर्वतरांगा एक जैवविविधतेचं संवेदनशील क्षेत्र म्हणून आम्ही बघतोय. भारतातलं सर्वात पहिलं राष्ट्रीय उद्यान कोणतं? Jim Corbett, Sanjay Gandhi, Gir, Kanha. 29 नंबरचा प्रश्न आहे, भारतातलं पहिलं, आणि ते कुठे? उत्तराखंडमध्ये. कुठे? उत्तराखंड. म्हणजे याच्यातूनही तुमचे अर्धे ऑप्शन कट होतात. संजय गांधी कुठे, बोरिवलीचं, गीर कुठे, कशासाठीचं, कान्हा कुठे, तुम्हाला माहित असावं. जिम कार्बेट उत्तराखंडमधलं पहिलं राष्ट्रीय उद्यान. महाराष्ट्रातलं पहिलं अधिकृत इलेक्ट्रॉनिक कचरा गोळा करण्याचं केंद्र कुठे सुरू झालं? ई कचरा, ई वेस्टेज गोळा करण्याचं पहिलं केंद्र गोरेगाव, बोरिवली, अंधेरी, सांताक्रूज. बघा 30 नंबरचा प्रश्न आहे, इलेक्ट्रॉनिक कचरा गोळा करण्याचं पहिलं केंद्र जे आहे ते अंधेरी या ठिकाणी सुरू होत आहे. तातडीच्या उपचारासाठी रुग्णवाहिका बोलवण्याकरता खालीलपैकी कोणता क्रमांक डायल करावा? बघा, रुग्णवाहिका बोलवायची आहे, ॲम्ब्युलन्स बोलवायची आहे, 100, 101, 109, 108. 31 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय उत्तर देणार? आता ॲम्ब्युलन्स म्हटलं की तुम्हाला 100 म्हटलं की काय? पोलीस, 112 इमर्जन्सी नंबर, 108 ॲम्ब्युलन्स माहीत असलं पाहिजे, रुग्णवाहिकेसाठीचा नंबर आहे. खालीलपैकी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिवस, बघा दिनविशेष, डे स्पेशल, काही प्रश्न येणार. 26 जानेवारी, 1 मे, 17 सप्टेंबर, 13 सप्टेंबर. मराठवाडा मुक्तीसंग्राम जो हैदराबाद स्टेट म्हणून आपण त्याला ओळखायचो आधी, निजामांचं राज्य होतं, 17 सप्टेंबर. ते वर्ष कोणतं आहे हो सांगा बरं, कधी झालं ते, कोणतं ऑपरेशन राबवलं गेलं होतं? शिकवलेलं आहे मी, येत नसेल तर थोडंसं बेसिक लेक्चर बघा, या परीक्षेला नाही जमलं पुढच्या परीक्षांसाठी बघा. शकून हे वेब पोर्टल आहे, कोणत्या विषयाशी निगडीत आहे? ग्रामीण विद्युत पुरवठा, आयात निर्यात, शिक्षण, आरोग्य. बघा 33 नंबरचा प्रश्न आहे, शगुन कोणत्या विषयाशी संबंधित वेब पोर्टल आहे? शिक्षणाशी संबंधित. कोणत्या कवीने गझल हा प्रकार मराठीमध्ये रूढ केला? बघा गझल, अण्णाभाऊ साठे, प्रेमदास गजवी, सुरेश भट, जगदीश केगुडकर. आता गझल आणलं कोणी?
इंटरेस्टिंग आहे. आणि ते सुरेश भटांनी आणलंय. सुरेश भटांच्या वेगवेगळ्या कविता आपण ऐकलेल्या असतात. भावगीतांसाठी प्रसिद्ध आहे सुरेश भट. नोबेल पारितोषिकाच्या भारतातल्या पारितोषिक विजेत्या भारतातल्या पहिल्या महिला म्हटलं तुम्हाला. हा भारतातला पहिला नोबेल पारितोषिक हा एका साहित्यकाराला भेटलेला आहे, ते म्हणजे रवींद्रनाथ टागोर. पण पहिल्या महिला इंदिरा गांधी, किरण बेदी, मदर टेरेसा, सरोजिनी नायडू. 35 नंबरचा प्रश्न आहे आणि त्या महिला आहे मदर तेरेसा. महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस हा कृषी दिवस म्हणून कोणत्या दिवशी साजरा केला जातो? कृषी दिन, वसंतराव नाईकांचा जन्मदिवस 10 जून, 1 जुलै, 10 जुलै, 1 जून. बघा वसंतराव नाईक, खरं म्हणजे आज मी हे लेक्चर रेकॉर्ड करतोय त्यावेळेस 1 जुलै ही तारीख आहे आणि तो जन्मदिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जातो का हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. तर 1 जुलै हा कृषी दिन म्हणून आपण साजरा करतोय. संतोष करंडक हा चषक कशाशी संबंधित आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. तर संतोष करंडक म्हटलं की तुम्हाला याच्या आधी सुद्धा विचारलं गेलंय, क्रिकेट, फुटबॉल, हॉकी, कबड्डी. संतोष करंडक कशाशी संबंधित आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. हे बघा, क्रिकेट नाहीये, कबड्डी नाही, फुटबॉल की हॉकी. चलो आलं पाहिजे, थोडंसं क्रीडा क्षेत्रासंदर्भात तुम्हाला माहिती असलं पाहिजे. भुतिया ही जमात कोणत्या भागात आढळते? बघा भुतिया, वेगवेगळ्या जमाती तुम्हाला अंदमान निकोबारवरच्या जमाती सुद्धा माहीत असाव्यात किंवा इतर काही. आता भुतिया ही कुमाऊ गढवाल भाग जो आहे उत्तराखंड वगैरे त्या ठिकाणचा, तिकडे ती आढळते. चार मिनार कोणत्या शहरात? भुवनेश्वर, हैदराबाद, मदुराई, श्रीनगर. चार मिनार म्हटलं की काय? बघा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. हे हैदराबाद या ठिकाणी आहे. कुठे आहे? हैदराबाद या ठिकाणी आपला चार मिनार आहे, माहीत असलं पाहिजे. भारताचे परराष्ट्र धोरण शिल्पकार कोण? खरं म्हणजे विरोधक त्यांच्यावर टीकाही करतात किंवा ते होत असतात, पण त्यांनी परराष्ट्र धोरण ठरवलं. मग त्यामध्ये पंचशील तत्वांचा सुद्धा महत्त्वाचा सहभाग आहे. पंडित नेहरू, सरदार पटेल, डॉक्टर आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार म्हणून आम्ही आमचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांनाच मानतो, हे लक्षात ठेवा. नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची फास्ट ट्रॅक बॅच चालू आहे. पशुधन पर्यवेक्षकची संपूर्ण बॅच आहे, GMCची बॅच आहे, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती या सगळ्या बॅचेस तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर भेटतील. काही अडचण असेल तुम्ही व्हॉट्सअप नंबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, त्यावर जाऊन जाऊन तुम्ही मेसेज करू शकता. बॅचला प्रवेश घेतल्यावर तिथे रिसिप्ट पाठवायची, तुम्हाला नोट्स आणि टेस्ट पेपर भेटून जातील. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.